मी मान्यवरांना विनंती करतो की कळले यांचं या ठिकाणी ज्या पगडीनं इथल्या सनातनी पेशव्यांना निस्तनावृत्त केलं आणि केवळ पैशाभावी उपचार करू शकत नाही महाग हॉस्पिटल आपण या ठिकाणी पुष्प अर्पण करावं तर जीव तर गेला तरी चालेल परंतु अशा वेळी आपण या ठिकाणी मला मनपूर्वक हार्दिक स्वागत करूयात राष्ट्रीय अध्यक्ष अध्यक्ष लहूजी असतात आज लहूजी समता परिषद आणि गुलमोहर वर्ल्ड फाउंडेशनच्या वतीने आद्य क्रांतीगुरू लहूजी वस्तर साळवे युवा प्रेरणा पुरस्कार मला मिळालाय मिळतोय त्याबद्दल मी या संस्थांचा मनपूर्वक आभारी आहे विशेषत लहूजी समता परिषदेने हे जे पुरस्काराचे सत्कार्य सुरू केलेले आहे हे निश्चितच प्रेरणादायी आहे रुग्ण हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही हजारो रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करू शकलो अनेक लोकांना आरोग्यदायी बनवू शकलो लवजी वस्ताद साळव्यांचा जो विचार होता ते वस्ताद होते ज्या पद्धतीने इथल्या प्रत्येक तरुणाचं प्रत्येक अशक्त माणसाचं मन बलवान झालं पाहिजे आणि शरीर बलदंड झालं पाहिजे याच्यासाठी लवजी वस्ताद साळव्यांनी अथक परिश्रम घेतले आणि महापुरुष म्हणून त्यांचा देशात लौकिक आहे रुग्ण हक्क परिषदेच्या माध्यमातून आम्ही सुद्धा लहुजींचा लोकांना सशक्त करण्याचा आरोग्यदायी करण्याचा करण्याचा असणारी रोगराई दूर आणि त्यांना चांगले दर्जेदार आणि मोफत उपचार मिळवून देण्याचा जो काही पुण्य पेरणीचा कार्य हाती घेतलेला आहे त्याला हा साजेसा पुरस्कार आहे असं मी मानतो त्याबद्दल मी फार ऋणी आहे सर्वांचा सामाजिक माझे सहकारी मित्र आणि यांची जी संस्था आहे लवजी समता परिषद आणि गुलबोर फाउंडेशन यांच्या विद्यमाने समाजामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे निव्या क्षेत्रामध्ये त्या सर्व मान्यवरांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन सत्कार करत दे। अत्यंत चांगला उपक्रम त्यांनी राबवलेला आहे समाजामध्ये चांगलं काम केल्यावर चांगलं म्हणण्याची प्रवृत्ती सध्याला लोप पावत हो आहे परंतु लवजी वस्त्र समता परिषदेने अत्यंत चांगल्या उपक्रम समाजामध्ये चांगले काम करायला एक प्रोत्साहन मिळते आणि त्यांना एक ऊर्जा मिळते या कार्यक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांना देखील मनापासून शुभेच्छा त्यांनी आणखीन काम करून सामाजिक जाणीव आणि सामाजिक आस्था ठेवून समाजापुढे काम करावं ही अपेक्षा बाळगतो त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा जय हिंद जय लवजी जय भीम पुरस्कार देण्यामागचं कारण म्हणजे सामाजिक क्षेत्रामध्ये जे तरुण कार्य करतात पुढे येऊन जोमाने काम, काम करतात समाजाला आदर्शवत अशा पद्धतीने निस्वार्थी भावनेने काम करतात अशांना हा पुरस्कार या ठिकाणी आम्ही देऊ केलेला आहे मागच्या एक दहा पंधरा दिवसापूर्वी जहांगीर हॉस्पिटलमध्ये एक घटना अशी घडली की पस्तीस वर्षीय युवती तिच्यावर किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन झालं होतं त्यांच्या कुटुंबियांनी पन्नास लाख रुपये भरून सुद्धा ते ऑपरेशन सक्सेस झालं नाही पन्नास लाख त्यांनी ऑलरेडी हॉस्पिटलकडे भरलेले होते परंतु परत पंचवीस लाखाची मागणी त्या महिलेची म्हणजे त्या युवतीचे निधन झाल्यानंतर देखील झाल्यानंतर पुन्हा मागणी करण्यात आली आणि जोपर्यंत तुम्ही पंचवीस लाख रुपये देणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह तुमच्या ताब्यात देणार नाही अशा पद्धतीने त्यांनी आग्रह धरला आणि त्या कुटुंबियांच्या त्या युवतीच्या कुटुंबियांना त्यांनी वेटीस धरलं मी तात्काळ त्या ठिकाणी उमेशजी चव्हाण यांना फोन लावला त्यांना विनंती केली की अशा अशा पद्धतीने एक युवतीचं निधन झालेलं आहे त्यांना ते सगळं बॅकग्राऊंड त्या ठिकाणी समजावून सांगितलं त्यांनी त्या ते ठिकाणी तात्काळ दखल घेऊन त्या कुटुंबियाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सर्व बिल माफ केल्यामुळं ही एक आत्ता ताजी घटना आहे रिसंटली घटना आहे आणि याच्यापूर्वी देखील उमेश चव्हाण यांनी अनेक चांगले काम या ठिकाणी केलेले आहे त्यामुळं आम्ही त्यांना पुरस्कार जाहीर केलेला आहे